नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी मी आणि एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी म्हणजे आंब्याची घेऊन आले आहे. ती पण कच्चे आंबे आता बाजारात यायला सुरुवात झालेली आहे, तर त्याची चटणी अगदी सोप्या सरळ पद्धतीमध्ये आणि 5 मिनिटात होण्यासारखी आहे. तुम्हाला खूप खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे बघा. तर त्यासाठी लागणारे साहित्य: आंबे चिरलेले, गूळ, मीठ, तिखट, मीठ आणि इथं मेथी. मी मेथी तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. तर आधी 2 वाटी चिरलेले आंबे घालत आहे, कच्चे आंबे. मी प्रमाणात 2 वाटी आहे हे माझं प्रमाण. त्यानंतर 1 वाटी, त्याच वाटीने 1 वाटी आपण गूळ घालत आहे इथं. त्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे. तिखट मी इथं 2 चमचे घातले आहे. जर तुम्हाला तिखट आणि जरा जास्त पाहिजे असेल तर घालू शकता. गूळसुद्धा तुम्ही आंबा बघून घालावा, तुरट जर असेल आंबा जरासा आणि थोडासा गूळ घातला तरी चालेल. तर मिक्सरला लावून झालं आता आपलं, हे बघा माझी चटणी ही तयार झाली आहे. ह्याच्यात खोबरं वगैरे मी काही घातले नाही, असंच तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी फोडणी पण केली आहे, मोहरी, हिंग आणि तेल इतकंच आहे ह्याच्यामध्ये. हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली ही चटणी तयार आहे. बघितला रेसिपी किती 2 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आहे. तर करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आंब्याच्या सीझनमध्ये हे खूप अगदी प्रत्येक घरामध्ये केलेले जाणारा हा पदार्थ आहे. अगदी आवर्जून करून पहा. आणि हा तुम्ही चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा मुलांना देऊ शकता. धन्यवाद.